राजकीय वर्तुळातून आता एक मोठी बातमी समोर येते. महेश लांडगे यांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे. महेश लांडगे भोसरीचे भाजपा आमदार आहेत. उदयकुमार राय या तरुणाचा पोलीस कंट्रोल रूमला या संदर्भात फोन गेलेला आहे. लांडगे यांना मारण्याची सुपारी मिळाल्याचा हा फोन आहे. उदयकुमार रायला आता पोलिसांनी या संदर्भात अटक सुद्धा केलेली आहे. अतिशय मोठी बातमी, महेश लांडगे यांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे. महेश लांडगे हे भोसरीचे भाजपा आमदार आहेत. राजकीय वर्तुळातून आता एक मोठी बातमी समोर येते. महेश लांडगे यांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे. महेश लांडगे भोसरीचे भाजपा आमदार आहेत. उदयकुमार राय या तरुणाचा पोलीस कंट्रोल रूमला या संदर्भात फोन गेलेला आहे. लांडगे यांना मारण्याची सुपारी मिळाल्याचा हा फोन आहे. उदयकुमार रायला आता पोलिसांनी या संदर्भात अटक सुद्धा केलेली आहे. अतिशय मोठी बातमी, महेश लांडगे यांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे. महेश लांडगे हे भोसरीचे भाजपा आमदार आहेत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.